नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहे फ्लॉवर बटाट्याची सुकी भाजी. ही भाजी बनवताना आपण यामध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता ही भाजी बनवलेली आहे किंवा भाजी बनवण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचं वाटण बनवलेलं नाही आहे. अगदी झटपट सात ते आठ मिनिटामध्ये ही भाजी बनवून तयार होते. सकाळी टिफिनला किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा आपण ही भाजी बनवू शकतो. अतिशय चविष्ट आणि चमचमीत अशी ही भाजी बनवून तयार होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी आजची ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. फ्लॉवर बटाट्याची सुकी भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी कढईमध्ये घरातील रेग्युलर पळीने तीन पळ्या एवढं तेल मी टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा एवढे जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे छान तडतडले की त्यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा अगदी बारीक कापून घेतलेला हा कांदा तेलामध्ये टाकून छान असा एखाद मिनिट परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी कांदा एखाद मिनिट छान असा परतून घेतल्यानंतर त्यामध्ये चार बारीक चिरलेल्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता मिरच्यांवरती हलके डाग येईपर्यंत आपल्याला मिरच्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्यांना मी या ठिकाणी छान असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. हा टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो लवकर नरम व्हावा किंवा लवकर शिजावा यासाठी यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. हळद आणि मीठ आपल्याला टोमॅटोमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ टाकून घेतल्यामुळे टोमॅटो लवकर शिजायला मदत होते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता टोमॅटो छान असा सॉफ्ट झालेला आहे. आता एक चमचा आलं लसूणची पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आहे. आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला आलं लसूण छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी एवढे matar टाकून घेतलेले आहे. matar सुद्धा आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी मी एक बटाटा घेतलेला आहे. तर बटाट्याची मी या प्रकारे उभे पातळ काप करून घेतलेले आहे, म्हणजे बटाटा लवकर शिजायला मदत होते. तर आता बटाटा सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी घेतलेल्या सगळ्या भाज्या छान अशा तेलामध्ये परतून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक वाटी एवढं फ्लॉवर टाकून घ्यायचे आहेत. फ्लॉवरला मी मध्यम आकारामध्ये कापून घेतलेला आहे. कापून घेतलेल्या ह्या फ्लॉवरच्या फोडींना मी गरम पाण्याने धुवून घेतलेला आहे. गरम पाण्याने फ्लॉवर धुतल्यामुळे त्यातील उग्रवास निघून जातो आणि त्यामध्ये जर काही अळ्या किंवा किडे असतील तर ते सुद्धा निघून जातात. फ्लॉवर सुद्धा या ठिकाणी मी तेलामध्ये छान अशी परतून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. धने पावडर आणि गरम मसाला सगळ्या भाज्यांमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मी अगदी चिमूटभर एवढं लाल तिखट घेतलेलं आहे, म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. तर एकदा सगळ्या भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या आहे. तळापासून सगळ्या भाज्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यावरती झाकण ठेवून आपल्याला मध्यम आचेवरती ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे.
या ठिकाणी सात ते आठ मिनिटे झालेले आहेत. कढईवरचं झाकण आपण काढून बघूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता भाजी पूर्णपणे छान अशी शिजल्या गेलेली आहे. तर ही भाजी शिजण्यासाठी आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे आणि कोणत्याही प्रकारचं वाटण आपण ही भाजी बनवताना वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा मस्त छान अशी चमचमीत भाजी बनवून तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरसुद्धा सगळ्या भाज्यांमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर मी या ठिकाणी गॅस बंद करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीला रंगसुद्धा किती छान आलेला आहे आणि मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी आपली फ्लॉवर बटाट्याची किंवा मिक्स भाजी तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता या भाजीला बनवून तयार झालेली आहे. अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. सकाळच्या घाईमध्ये तुम्ही टिफिनसाठी सुद्धा झटपट ही भाजी बनवू शकता किंवा रात्रीच्या जेवणामध्ये अगदी साधी सोपी अजिबात जास्त मसाल्यांचा वापर न करता बनवलेली ही हलकी फुलकी भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की आवडेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.